नमस्कार. तालुकास्तरीय क्रीडा संमेलनाचा हा दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवसाच्या या अंतिम सामन्याचं लाईव्ह चित्र आपण बघणार आहोत. अंतिम सामन्यासाठी मुख्यतः आमच्या पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय दीपक देवतळे साहेब, त्याचबरोबर शिक्षण विस्तार अधिकारी राजू वडपल्लीवार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. अंतिम सामना हा डोंगरगाव आणि आरमोरी, डोंगरगाव आणि जोगीसाखरा या दोन तुल्यबळ संघात होणार आहे. तेव्हा आपण आमचे मान्यवर सन्माननीय दीपक देवतळे साहेबांना अशी विनंती करतोय की त्यांनी आपल्या खेळाडूंचा परिचय करून घ्यावा, त्याचबरोबर खेळाडूंसोबत हस्तांदोलन करावं. हा, टास्क करून घेणार आहेत का?
काय तुझं नाव काय सांग?
हा?
व्हेरी गुड.
टास्क करून घेणार आहेत का सरांच्या?
सामना आहे, अंतिम सामना हा माननीय बीओ साहेबांच्या
साखळी फेरीतून अतिशय तुल्यबळ लढत देत हे अंतिम फेरीत पोहोचलेले हे दोन्ही संघ, जोगीसाखरा आणि डोंगरगाव संघ, या दोन्ही संघात एक तुल्यबळ लढतीची अपेक्षा आहे. बघूया या अंतिम सामन्यात कसलं प्रदर्शन, कशा प्रकारचं प्रदर्शन होतंय ते आपण संपूर्ण प्रेक्षकांना बघणार आहोत. अंतिम सामन्याचं सगळे उत्सुकता संपूर्ण संघात आहे आणि या अंतिम सामन्याचे पंच आहेत दिलीप मरावी सर. त्याचबरोबर हा?
सोबत
आणि या क्रीडा संमेलनाचे आयोजकात एक महत्वाची भूमिका बजावलेले आमचे केंद्रप्रमुख सन्माननीय जीवनजी शिवणकर सर आहेत. संपूर्ण इकडे आपण बघू शकता की या संपूर्ण सामन्यासाठी किती मोठी उत्सुकता लागलेली आहे. तेवढाच प्रेक्षक वर्ग, दोन्ही संघ हे बाहेरून आलेले आहेत, डोंगरगाव संघ आणि जोगीसाखरा संघ. जोगीसाखरा संघ हा स्थानिक संघ आहे. स्थानिक संघाला नक्कीच इथं पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा आहे. वामन गेडाम सर आहेत त्याचे संघ प्रमुख डोंगरगाव संघाचे. आणि हा, यानंतर आपण देवतळे साहेबांच्या हस्ते आपण टास्क करणार आहोत. चला, टास्क उचलला जाईल. गट शिक्षणाधिकारी सन्माननीय दीपकजी देवतळे साहेब यांच्या हस्ते या अंतिम सामन्याचा टास्क उचललेला आहे आणि बघूया कोण जिंकतोय तो. हा.
चला इकडे.
टास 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 हा जोगीसाखरा संघाने जिंकलेला आहे आणि बघूया आपण ते जोगीसाखरा संघ काय घेतोय ते. चढाई घेणार की मैदान? चढाई. हा, तर हा हा जोगीसाखरा संघाने टास जिंकून चढाई निवडलेली आहे. हा, बघूया जोगीसाखरा संघाचा हा हा?
गुणलेखक.
त्याचे नाव माहित पाहिजे, त्याचे नाव माहित पाहिजे ना बघू.
हा, या अंतिम सामन्याच्या पंचायत विशेष चौबे सर, जयंत दोनाटकर सर, दिलीप मळावी सर, सरपंच आहेत विशेष चौबे सर. आपला सरपंच आहात?
हो सर.
सर, आपला आडनाव?
मी श्रीराम.
अच्छा, ओके. हा, ओके. साखरा संघाने टॉस जिंकून मैदान घेतलेला, चढाई घेतलेली आहे. बघूया पहिल्या चढाईत काय होते ते. आणि तेवढंच उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करून अंतिम फेरी गाठली आहे डोंगरगाव संघाने. दोन्ही तुल्यबळ संघ आहे तसं म्हणला काही हरकत नाही. एक स्थानिक संघ आहे, स्थानिक संघाला प्रेक्षकांचा भरपूर पाठिंबा मिळतोय आणि चढाई केलेली आहे. चढाई बघूया काय होत आहे ते. आरमोरी अव्हेंजर्स अशी टी शर्ट घातलेला हा जोगीसाखरा संघाचा रेडर. 7चा डिफेन्स आहे डोंगरगाव संघाचा. टच पॉईंट घेण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु नाकामयाब, अयशस्वी ठरलाय तो जोगीसाखरा संघाचा प्लेअर. बोनस घेण्याचा प्रयत्न करतोय, आपला पॉईंट करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तो अयशस्वी ठरला. आणि डोंगरगाव संघाचा खेळाडू डोंगरगाव संघाचा टच पॉईंट घेण्याचा प्रयत्न करत आहे. बघूया काय होतं ते. उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन डोंगरगाव संघाकडून. बोनस काढण्याचा प्रयत्न, परंतु तो त्यातही अपयशी ठरलाय. 17 क्रमांकाची जर्सी प्रदान केलेला आणि या ठिकाणी बोनस घेण्यास यशस्वी ठरलाय तो जोगीसाखरा संघाचा प्लेअर. आणि अशा प्रकारे त्यांनी आपल्या गुणांचं खातं उघडलेलं आहे. वैयक्तिक स्वतःसाठी आणि संघासाठी एक गुण मिळवलेला आहे तो 17 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला हा जोगीसाखरा संघाचा प्लेअर. आणि टच पॉईंट काढण्याचा प्रयत्न केला, याला टॅकल करण्याचा प्रयत्न, लेकिन अयशस्वी ठरला. आणि अशा प्रकारे बोनस आणि एक टच पॉईंट असा एकूण 2 गुण संघासाठी आणि वैयक्तिक स्वतःसाठी 2 गुण घेऊन गेलाय तो 17 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू, जोगीसाखरा संघाचा, स्थानिक संघाचा खेळाडू. आणि कव्हर, खूप सुंदर अशी कव्हर आली आणि अशा प्रकारे त्यांनी टॅकल पॉईंट घेतलेला आहे. पुन्हा जोगीसाखरा संघाने 03 क्रमांकाचा रेडर होता डोंगरगाव संघाचा, परंतु तो पॉईंट घेण्यात अयशस्वी ठरला आणि 3 गुणाची आघाडी घेतलाय तो जोगीसाखरा संघ. पुन्हा एकदा 17 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला नुकतंच या टच पॉईंट घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा संघासाठी चौथा गुण आणि स्वतःसाठी 3 गुण त्या जोगीसाखरा संघाच्या 17 क्रमांकाच्या जर्सी घातलेल्या खेळाडूंनी मिळवलेला आहे. खूप सुंदर अशी रेड करतोय तो डोंगरगाव संघाचा खेळाडू, खूप सुंदर आणि पकडला, परंतु तेवढा सुंदर असं टॅकल पॉईंट एक कव्हर आला त्याच रेडरनं. एक अष्टपैलू खेळाचं प्रदर्शन 17 क्रमांकाच्या जर्सीकडून होत आहे. आता नुकतंच त्यांनी टॅकल पॉईंट घेतला आहे आणि यापूर्वी त्यांनी रेडिंग मध्ये 2-3 पॉईंट घेतलेले होते, एक बोनस आणि 2 रेडिंग, असे एकूण 3 आणि हा एक टॅकल पॉईंट, असे जवळपास 4 पॉईंट त्यांनी स्वतःसाठी घेतले आणि संघासाठी एक उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन जोगीसाखरा संघाचं. त्याचबरोबर स्थानिक संघ आहे, आयोजक संघ आहे, स्थानिकांचा वाढता सपोर्ट, त्यांची एनर्जी, त्यांचा उत्साह वाढवायला मदत करतोय असं म्हणायला काही हरकत नाही. एक छोट्या कदचा, छोट्या उंचीचा हा डोंगरगाव संघाचा खेळाडू, 45 हे क्रिकेटमधील रोहित शर्मा ची जर्सी आहे. रोहित शर्मा जो भारतीय क्रिकेट कॅप्टन आहे, तो रोहित शर्मा हा 45 क्रमांकाची जर्सी प्रदान करतो. त्याचप्रमाणे कदाचित तो डोंगरगाव संघाचा हा कॅप्टन असावा. डोंगरगाव केंद्राचं एक निळी आणि काळ्या रंगाची जर्सी परिधान केलेला हा कमी उंचीचा परंतु उत्कृष्ट खेळाडू जरा टच पॉईंट घेण्यात अयशस्वी ठरला. हा एक अष्टपैलू खेळाचं प्रदर्शन पुन्हा एकदा जातोय आणि पुन्हा एकदा टच पॉईंट घेतलेला आहे तो 17 क्रमांकाचा खेळाडू. त्यांनी सुंदर यापूर्वी सुंदर अशी टॅकल पॉईंट घेतलेला होता, त्याचबरोबर आता टच पॉईंट, दोघांची लढत चालू आहे. पॉईंट घेऊन तो आपला टाइम वेळ काढण्याचा प्रयत्न करतोय तो 17 क्रमांकाचा खेळाडू. 17 क्रमांकाचा खेळाडू एक खूप एक चांगली आनंददायी लढत बघायला मिळत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या सामन्याचं चित्रण, या अंतिम सामन्याचं अंतिम सामन्याचं दृश्य आपण बघत आहोत. अंतिम सामन्यासाठी इकडे या अंतिम सामन्याचं, माझ्या अंतिम सामन्याचा आनंद लुटतायत आमचे पंचायत समिती आरमोरीचे गट शिक्षण अधिकारी सन्माननीय दीपकजी देवताळे साहेब, त्याचबरोबर शिक्षण विस्तार अधिकारी राजू वडपल्लीवार सर सोबतीला आहेत. या क्रीडा संमेलनाची जबाबदारी ज्यांच्या अंगावर आहे असं म्हणायला काही हरकत नाही, सन्माननीय आमचे केंद्रप्रमुख जीवनजी शिवणकर सर.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, हा माध्यमिक विभागाचा मुलांचा अंतिम सामना चालू आहे.
हो.
अंतिम सामन्याला सुरुवात होऊन अवघे काही 2-4 मिनिटं झालेली आहेत. हा सामना बघताना या क्रीडा संमेलनाचा आयोजक एक फार मोठी जबाबदारी होती या क्रीडा संमेलनाचा आयोजक म्हणून आणि एक प्रेक्षक म्हणून या सामन्याचा आनंद लुटताना आपल्याला काय वाटतं सर?
फार मजा येतोय. आष्टा म्हणजे केंद्र जोगीसाखरा आणि केंद्र डोंगरगाव या दरम्यानचा हा मुलांचा अंतिम सामना चालू आहे.
सर.
आष्टा या शाळेमध्ये 8 वर्ग असल्यामुळे तेथील विद्यार्थी जरा उंचीला आणि वजनाला मोठे आहेत आणि डोंगरगावचा 7 वर्गाचे विद्यार्थी असल्यामुळे तिथले विद्यार्थी लहान आहेत, परंतु त्यांची जिद्द बघता अतिशय चांगला सामना हा या ठिकाणी रंगला दिसतो आणि सुंदर पकड घेतलेली आहे.
खूप सुंदर. हा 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 नक्की सर.
परंतु उंची आणि वजन यासाठी हा आष्टाचा सामना आहे तो नक्कीच वरचढ ठरत आहे असं वाटतंय.
हा,
तरी पण डोंगरगाव संघाचं अभिनंदन करायला हरकत नाही.
बरोबर, नक्की सर.
फार चांगलं त्यांनी या ठिकाणी लढत दिलेली आहे.
अच्छा अच्छा, धन्यवाद सर.
Thank you.
आमच्या GM educational network या चॅनलला आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपला खूप खूप आभार.
चला, thank you, thank you.
या लाईव्ह दृश्याकडे जोगीसाखरा संघ हा खूपच तुल्यबळ संघ दिसतोय. दोन अतिरिक्त पॉइंट, सातही डिफेंडर आउट झाल्यामुळे दोन अतिरिक्त पॉइंट हे जोगीसाखरा संघाला मिळाले आहेत. जोगीसाखरा संघाचं एक टॅकल ची जी पद्धत आहे ते खूपच सुंदर. एक 17 क्रमांकाचा जो खेळाडू आहे, विशेषतः 17 क्रमांकाच्या खेळाडू संपूर्ण जोगीसाखरा संघाचे 20 17 क्रमांकाच्या खेळाडूचे एक अष्टपैलू खेळाचं प्रदर्शन जोगीसाखरा संघाकडून हा 17 क्रमांकाचा प्लेअर करतोय. टॅकल पॉईंट सुद्धा काढत आहे, तो टच पॉईंट काढत आहे, रेडिंग मध्ये पॉईंट काढत आहे. एकंदरीत उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन जोगीसाखरा संघाकडून हा 17 क्रमांकाच्या जर्सी घातलेल्या खेळाडूकडून होताना दिसत आहे. मात्र डोंगरगाव संघाकडून परत एकदा टच पॉईंट घेतलेला दिसतोय, तो अपील करतोय तो पंचाकडे. आणि एक टच पॉईंट संघासाठी आणि त्याचबरोबर स्वतःच्या वैयक्तिक खात्यातही एक टच पॉईंट घेतलेला आहे तो. शारीरिकदृष्ट्या असं म्हणायला गेलं तर जोगीसाखराचा संघ हा सामर्थ्यवान दिसतोय. त्या तुलनेने डोंगरगाव संघ हा उंचीने शरीरयष्टीने थोडा कमजोर वाटतोय, परंतु खेळाचं कौशल्याच्या बाबतीत ते कुठलेही कमजोर नाहीत असं दिसतंय. एक चांगली लढत डोंगरगाव संघाकडून हा जोगीसाखरा संघाला देत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
परंतु जोगीसाखरा संघाची एक चांगली सुरुवात झाली, त्याचा इफेक्ट हा संपूर्ण संघावर, पूर्ण उर्वरित खेळावर होताना दिसतोय. आणि या ठिकाणी मध्यांतर झालेलं आहे. मध्यांतर नंतर आपण बघणार आहोत स्कोरिंग काय झालंय. स्कोरर आहेत किशोर कुमरे सर आणि टायमर आहेत वेळाधिकारी म्हणून पुरुषोत्तम सयाम सर काम बघत आहेत. वालदे मॅडम आहेत या ठिकाणी. मध्यंतरानंतर आपण बघणार आहोत 19, 21-0 असं आहे ना. सध्या मध्यंतरानंतर 21-0 अशा प्रकारची म्हणजे खूप मोठी लढत घेतलेली आहे, बढत घेतलेली आहे. आणि पहिल्या डावानंतरच मला वाटते सरेंडर केलं म्हणजे त्यांनी हे केलं काय? हा? आपण 17 क्रमांकाच्या प्लेअरला, 17 क्रमांकाच्या प्लेअर जो अष्टपैलू खेळाचं प्रदर्शन केलं. अरे हा हा, इकडे इकडे इकडे, हा चल ये तू, ये. काय रे? हा, तुझं नाव काय?
पियुष मर्शल बोरोले.
बोरुले.
हा.
पियुष, पियुष, हा पियुष, कोणत्या शाळेत राहतोय?
जिपको उच्च प्राथमिक शाळा आष्टा.
आष्टामध्ये शिकतोय तू. कोणत्या वर्गाला?
आठवी.
हा, आठवीला. आता तुझ्या खेळाचं प्रदर्शन आम्ही बघितलं, सगळ्यांनी बघितलं. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून तू उदयास येत आहेस. ज्या पद्धतीने तुझी ते टॅकल स्किल आहे किंवा रेडिंग स्किल आहे ते निश्चितच एक चांगली किंवा एक उत्कृष्ट खेळाडूचा गुण तुझ्यात भिनलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हा अंतिम सामना खेळण्यापूर्वी तुझ्या मनात काही अशी चलबिचल होती की काय, की एक आनंद घ्यायचा म्हणून खेळत होतास? काही सांगशील का याबद्दल?
नाही. नाही, आम्हाला जिंकायचा होता म्हणून प्रयत्न केला.
अच्छा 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 अच्छा, छान छान छान. आणि हा छान, तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. तुम्ही जिल्हा स्तरासाठी पात्र ठरलेले आहात. तुमचे संघ व्यवस्थापक जे कोणी असतील, तुम्हाला शिकवणारे जे कोणी गुरु असतील, जे मार्गदर्शक असतील, त्यांचंही खूप खूप अभिनंदन. आणि जिल्हा स्तरावर जो काही त्याच्यासाठी तुम्ही क्वालिफाय झाले आहात, पात्र ठरले आहात, त्या स्पर्धेकरता तुमचं खूप खूप अभिनंदन. विशेषतः तुझ्या अष्टपैलू खेळाचं खूप खूप काय म्हणता येईल त्याला, अभिनंदन नाही, कौतुक म्हणता येईल. तुझ्या खेळाचं कौतुक करता येईल, कारण तुझ्या एकट्याच्या भरोशावर हा संपूर्ण सामना फिरलास. समोरचा संघ कमजोर नव्हता, परंतु ज्या पद्धतीने सुरुवात केली त्या सुरुवातीचा प्रेशर डोंगरगाव संघावर एवढा पडला की त्याच्यातून ते वर उठूच शकले नाही आणि त्यामुळेच तुम्ही जिंकले असं म्हणायला काही हरकत नाही.